नमस्कार, dr Padole's Kushaai Homeopathy Clinicमध्ये आपले स्वागत आहे. मी आज एका नवीन रुग्णाबद्दलची माहिती तुम्हाला देणार आहे. तर त्याबद्दलची थोडक्यात माहिती अशी का ही लेडीज माझ्याकडं साधारण 21/10/2025 रोजी आली. तर तिला 7.5 महिन्याची गर्भधारणा राहिलेली होती आणि ह्या 7.5 महिन्याच्या गर्भधारणेच्या काळात तिला बऱ्याचशा समस्या निर्माण झाल्या होत्या. जसे की तिला माझ्याकडे आली त्यावेळेस गर्भजल पातळी कमी झालेली होती. तिची गर्भजल पातळी साधारण 7.3 इतकी आलेली होती आणि गर्भाचं वजनही खूप कमी होतं, फक्त 1466 ग्रॅम होतं. आणि अशा अवस्थेमध्ये बरेचसे उपचार घेऊनही तिची गर्भजल पातळी वाढत नसल्यामुळे डॉक्टरांनी तिला सल्ला दिला की आपण डिलिव्हरी करून घेऊ आणि बाळाला NICUमध्ये ठेवू. तर मग हा सल्ला त्यांना पटला नाही. त्यानंतर त्यांनी डॉक्टर अजय माने सरांनी त्यांना होमिओपॅथिक उपचार घेण्याचा सल्ला दिला आणि मग होमिओपॅथिक उपचार सुरू केल्यानंतर 10 दिवसानंतरच्या उपचारानंतर तिच्या गर्भजल पातळीमध्ये होमिओपॅथिक उपचार घेतल्यानंतर गर्भजल पातळीमध्ये सुधारणा झाली. तर ती 8.3 इथपर्यंत वाढून आली आणि गर्भाचं वजनही वाढून आलं, ते 1976 ग्रॅम, म्हणजे जवळपास 500 ग्रॅमनी वजनही वाढलं. त्यानंतर पुन्हा ट्रीटमेंट चालू ठेवली आणि 45 दिवसानंतर पुन्हा तिची सोनोग्राफी करण्यात आली. तर त्या सोनोग्राफीमध्ये गर्भजल पातळी 10.5 इथपर्यंत वाढून आली आणि बाळाचं वजन 2564 ग्रॅम सोनोग्राफीमध्ये दाखवण्यात आलं. त्यानंतर एका आठवड्यानंतर तिची डिलिव्हरी झाली. तर डिलिव्हरी झाल्यानंतर बाळ एकदम व्यवस्थित डिलिव्हर झालं. तिला सीझर करावं लागलं कारण पूर्वीचं सीझर होतं आणि बाळाचं वजन 250 ग्रॅम म्हणजे 2.5 किलो भरलं आणि बाळ एकदम व्यवस्थित आहे. त्याला कुठलाही त्रास नाही, कुठलाही NICUची गरज पडली नाही. तर हा फायदा तिला होमिओपॅथिक उपचाराने झाला. तर तो अनुभव आपल्याला आता त्यांच्या तोंडून ऐकायला मिळणार.
बोल, काय होतं?
माझ्या ह्याच्यामधलं पाणी कमी झालं आहे गर्भातलं खूप आणि मला लगेच डिलिव्हरी सांगितली. 8वा महिना रनिंग आहे आणि मग बाळाला काचेत वगैरे ठेवायला असं सांगितलं.
बरं, मग काय बदल वाटतो तुम्हाला आता? पूजा घुगे ना?
हो.
हां, काय बदल झाला आता?
मला गर्भामध्ये पाणी कमी पडलं होतं, तर स्टार्टिंगला माझी बॉर्डर लाईनवर 5 होतं. आता 10 दिवसामध्ये 10 दिवस मी सरांची ट्रीटमेंट घेतली, त्याच्यानंतर आज गर्भातलं पाणी 8.4 आहे. आणि बाळाची ग्रोथ, वजन, बाळाचं 500 ग्राम वजन वाढले 8 दिवसामध्ये.
वजन? 10 दिवसात?
हो, या 8 दिवसात.
8-10 दिवसात. बरं, स्वतःमध्ये काय बदल वाटतो?
स्वतःमध्ये तेच पोटाचा घेर, परत भूक खूप लागती आहे.
बरं,
मला आधी स्टार्टिंगला भूक नव्हती लागत, मग या भुकेमुळे माझं पण वजन वाढले, बाळाचं पण वजन वाढलं.
आणि बाळाच्या हालचालमध्ये काही बदल झाला?
बाळाची हालचाल खूप वाढली आहे, खूप, पहिल्यापेक्षा खूप वाढली.
खूप वाढली. बरं, मग ते मॅडमला दाखवलं का?
मॅडमला दाखवलं, मॅडम तेच म्हणणे की खूप छान वाढले आणि तुम्ही म्हटले होते की वाढेल म्हणून यावेळेस सोनोग्राफीला पण रिलॅक्स होते मी.
ठीक आहे, अजून वाढेल आता ते. किती दिवसानंतरचा रिपोर्ट या ट्रीटमेंटच्या?
आपल्या ट्रीटमेंट केल्यानंतर.
स्टार्टिंग केल्यापासून 15 दिवसानंतर.
नाही नाही, माझ्या ट्रीटमेंटनंतर
हा, 15 दिवस झाले. 21 तारखेला आलो फर्स्ट टाइम आपण.
15 दिवस झाले. अच्छा.
हां, लक्ष्मीपूजन.
काय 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 बदल झाला सांगा आता.
21 तारखेला मला 8व्या महिन्यामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आला होता, तेव्हा 5.1 होतं बॉर्डर लाईनवर. मॅडमनी सांगितलं होतं की 8व्या महिन्यात डिलिव्हरी करावं लागेल आणि मग बाळाला काचेत वगैरे ठेवावे लागेल. पण मग ही ट्रीटमेंट चालू केल्यानंतर होमिओपॅथीची आज 25 तारीख आहे, एका महिन्यामध्ये पाणी एकदम दुप्पट झालं आहे. ब्लड फ्लो, बाळाचं वेट, परत CPR, सगळ्या गोष्टी वाढल्या आहे.
किती झालं पाणी आता?
आता पाणी 10.3, म्हणजे 3 10.5.
10.5 आहे, 10.5 रिपोर्ट.
हां, आधी स्टार्टिंगला 5.1 होतं.
आणि वजन किती वाढलं आता बाळाचं?
वजन बाळाचं 1700 होतं स्टार्टिंगला, जेव्हा तुमच्याकडे यायच्या आधी.
अच्छा, आता अच्छा,
आता हां 1400च होतं, आता 2.5च्या वर गेलं आहे एका महिन्यात.
एका महिन्यात? अच्छा, ठीक आहे.
बाकी ब्लड फ्लो, CPR सगळ्याच गोष्टी वाढल्या आहेत, त्यामुळे आता इमर्जन्सीचं तर काही भीती नाही आहे.
आता नाही करायची लवकर डिलिव्हरी?
आता नाही करायची.
<laughs>
परत ॲलर्जीला पण मला खूप फरक पडला आहे, म्हणजे खूप कमी झालं आहे. पण मग असं काही खाण्यात जास्त आलं की होतं.
अच्छा, वाटलं होतं का पाणी वाढेल असं औषधाने?
मला ते वाटलंच नव्हतं की साबुदाण्याच्या गोळ्याने वाढेल. की मी फर्स्ट टाईम होमिओपॅथीची ट्रीटमेंट घेतली लाईफमध्ये 30 वर्षात, पण खूपच म्हणजे असं मॅजिकलच आहे. मला तर विश्वासच नव्हता, पण एका महिन्यात खूपच ड्राफ्टिक चेंज आहे.
ठीक आहे. आता कधी करायची डिलिव्हरी?
आता 4 तारखेला सांगितलं आहे, 4ला ॲडमिट व्हायचं, 5ला करायची.
अच्छा, 4ला ॲडमिट होते, 5ला डिलिव्हरी करायची.
हो, तेव्हा 37 वीकच कंप्लीट होत आहेत.
ठीक आहे ना, नॉर्मल होऊन जाईल, काही प्रॉब्लेम.
सेफ झोनमध्ये आहे म्हणे सर, काही प्रॉब्लेम नाही.
चालेल. हा 25 तारखेचा रिपोर्ट आहे ना, 25 5 समजा.
आजचा.
10.5.
सॉरी. मला
What did the big?
इथं मागे बस बरं.
पूजा दीपक घुगे.
येस.
सांग.
नमस्कार सर. सर, ॲक्च्युली आम्ही एक 45 डेज पहिले आलो होतो. त्यावेळेस जस्ट 7 मंथ कंप्लीट झालेला होता आणि बाळाचं वेट 1100 ग्रॅम्स होतं, 1100 ग्रॅम वेट होतं. तर त्यावेळेस एक डॉक्टरने आम्हाला असं सजेस्ट केलं होतं की आता वॉटर लेवल कमी झाल्यामुळे डिलिव्हरी करावं पडेल. पण ॲक्च्युली त्याच्यानंतर माने सरांनी तुमचं नाव सजेस्ट केलं. मग तुमच्याकडनं तुमच्या ट्रीटमेंटमुळे ते पाणी एक 8 दिवसामध्ये लेवल वाढून गेली. मग त्याच्यानंतर आणखीन आपण का ट्रीटमेंट कंटिन्यू केल्यानंतर आता म्हणजे डिलिव्हरीच्या वेळेस वॉटर लेवल 10.5पर्यंत होती आणि 7व्या महिन्यामध्ये ती 3.5वर आलेली होती ॲक्च्युली. आणि आता वेट पण 2.5 किलो आहे.
आज डिलिव्हरी झाली.
आज डिलिव्हरी झाली.
किती वजन भरलं?
आज 2.5 किलो कंप्लीट भरलेलं आहे.
45 दिवसात.
येस, 45 डेज.
आता ते बाळ कसं आहे?
बाळ पण एकदम व्यवस्थित आहे, काहीच अडचण नाही.
व्यवस्थित आहे, काही काळजी नाही. ठीक आहे. कसं वाटलं तुम्हाला आता?
एकदम म्हणजे एकदम चांगला रिस्पॉन्स होता तुमच्या मेडिसिनचा.
आणि जर त्यावेळेसच डिलिव्हरी केली असती तर?
त्यावेळेस डिलिव्हरी केली असती तर ॲटलिस्ट म्हणजे मिनिमम 30 दिवस तरी NICUमध्ये ठेवावं पडलं असतं. म्हणजे त्यामुळे बाळाची हाल झाली असते आणि आमचीही परेशानी झाली असती.
ठीक आहे. आता ती वेळ नाही तुमच्या.
येस.